टाटा, पिटी, पिटी, पिटी।
वा, वा, वा.
सर्वप्रथम श्री गणरायाला वंदन केले जाते. त्याच पद्धतीनं समद्याच्या अगोदर ज्यांना आपण ग्रंथाप्रमाणे श्री गुरुवे नमः, सद्गुरु समर्थदासजी महाराज यांच्या चरणावर साष्टांग नमन करून, कारण जे आपणाला बुद्धी देणार आहेत ते देणार आहेत, आपण फक्त निमित्त आहोत. म्हणून या ठिकाणी सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गणाधीश जो ईश सर्व गुण मुळारंभा तो निर्गुणाचा. नमो शारदा मूलत वाचा, नमो पंतानंत या राघवाचा. सदा सर्वदा योग्य तुझा घडावा, तुझी कारणी देह माझा पडावा. उपेशू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे हे आता. म्हणून ओम नमो जी गणनायका, ओम नमो जी गणनायका, ओम नमो जी गणनायका, ओम नमो जी गणनायका.
ओम नमो जी गणनायका, ओम नमो जी गणनायका, ओम नमो जी गणनायका, ओम नमो जी गणनायका.
ओम नमो जी गणनायका, ओम नमो जी गणनायका, ओम नमो जी गणनायका, ओम नमो जी गणनायका.
नमो जी गणनायका, ओम नमो जी गणनायका, नमो जी गणनायका, ओम नमो जी गणनायका.
हो, कारण आपण वंदन केले पण जगाचे आणि आपल्या संप्रदायाचे मूळ मुजी कैलास राणा शिवचंद्र मुनी, हरिंद्र माता मुकुट झरारी, कारण सिंधू भवदुःखहारी, तुझ वीन शंभो मज कोण तारी. म्हणून म्हणायचंय, कारण आपण माझी मी कोण आहे, का आली, पण हे सांगण्यासाठी तुम्हाला मी सांगते. आओ बाई आली वरचाळी. बाई म्हणजे कोण आहे? बाई मी लाडाची ग लाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची, लेक मी संताची, बाई मी लाडाची ग लाडाची, लेक मी संताची.
बाय मी लाडाची गा लाडाची, लेक मी संताची. बाय मी लाडाची गा लाडाची, लेक मी संताची.
बाई मी लाडाची ग लाडाची, लेक मी संताची, बाई मी लाडाची ग लाडाची, लेक मी गुरुची.
बाय मी लाडाची गा लाडाची, लेक मी संताची. बाय मी लाडाची गा लाडाची, लेक मी संताची.
मजवर कृपा भूतांची,
मजवर कृपा बहुतांची,
मजवर कृपा भूतांची.
मजवर कृपा बहुतांची.
ऐ लाडाची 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 लाडाची,
लाडाची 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 लाडाची.
बाई मी लाडाची ग लाडाची, लेक मी संताची, न बाई मी लाडाची ग लाडाची, लेक मी संताची.
हो, कारण म्हणजे मी लेक कोण आहे तुम्हाला सांगते, पण का आली? अहो बाई गेली वरचाळी, ह्या बाईनं दिली आरोळी, जवळ आली काळाची फेरी. अहो जागे असता निजू नका, काळ करीतासे हो खेपा. म्हणजे आपण या सद्गुरु समर्थ आज दत्त जन्माच्या ठिकाणी जाग राहायचंय, पण झोपलं ते झोपला, जागा राहिला तो जगला. म्हणून सांगतात संत महात्मे, अहो बाई गेली वरचाळी, ह्या बाईनं दिली आरुळी, जवळ आली काळाची फेरी. अहो या बाईचा ऐका, जागे असता निजू नका. कारण झोपेचं सोंग कुणी घेऊ नका. एखादा माणूस झोपला असेल त्याला हलवून उठवता येतं, पण झोपेचं सोंग घेता उठवता येत नाही. म्हणून संत महात्मे सांगतात, एका जनार्दनी बाई करा चंद्रभागे स्नान, घ्यावे पुंडलिकाचे दर्शन, पाहावे विठोबाचे मुख. माग वळून वळून काय बघता,
ए माग माग
वळून काय बघता, माग माग वळून काय बघता न बाई गावात आली बरका. माग माग वळून काय बघता न बाई गावात आली बरका.
माग माग वळून काय बघता बाई गावात आली मुक्ती. माग माग वळून काय बघता बाई गावात आली मुक्ती.
बाई गावात आली बरका.
बाई गावात आली मुक्ती, मुक्ती, मुक्ती. माग माग वळून
बाई गावात आली बरका. माग माग वळून काय बघता न बाई गावात आली बरका. हो बोला विठ्ठल.